नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनला सुरुवात करूयात आजच्या हेडलाईन्सनी. सांगली पोलीस नऊ कोटी दरोडा प्रकरणी पोलीस निरीक्षक विश्वनाथ घनवट, कुलदीप कांबळे यांचा जामीन अर्ज फेटाळला. घनवट व चंदन शिवेच मुख्य सूत्रधार असल्याचा सरकारी वकिलांचा युक्तिवाद. कल्याणमध्ये मनसेच्या दिव्याखालीच अंधार, इंग्रजी पाट्यांविरोधात आंदोलन. शहराध्यक्षांच्या काकांच्या हॉटेलचीही पाटी निघाली इंग्रजीत. बेळगाव जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत धाडसी चोरी, सोन्याच्या दागिन्यांसह लाखोंची रोकड लंपास. सांगली जिल्हा परिषदेचे नूतन सीईओ अभिजित राऊत यांचा शाही विवाह सोहळा अमरावती इथं संपन्न. अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती. आणि पाणीच नाही तर पक्षी येणार कुठून? महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारं मायणी पक्षी आश्रयस्थान पडलं कोरडं. शासनानं लक्ष देण्याची गरज. एस बी एन मराठीचे प्रतिनिधी आनंदा साळुंके यांचा स्पेशल रिपोर्ट.